ज्यांची eKYC बाकी आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती. Ladki Bahin dot government dot Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. नंतर कॅप्चा कोड दिलेला असेल तो कॅप्चा कोड टाका. त्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल, तो ओ टी पी तिथे टाका. त्यानंतर पती किंवा वडिलांचा तुम्हाला आधार क्रमांक टाकण्यास सांगितलं असेल, लग्न झालेलं असेल तर पतीचा आधार क्रमांक तिथे टाका आणि लग्न नाही झाले असेल तर वडिलांचा आधार नंबर टाका. त्यानंतर कॅप्चा कोड टाका, परत ओ टी पी तुम्हाला येईल, ओ टी पी टाका. त्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन येतील, तिथे होय निवडा, दुसरा ऑप्शन पण होय निवडा. त्यानंतर असे टिक मार्क तिथे करा आणि जे काही तिथे विचारलेलं असेल तर eKYC केल्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये येतील बहिणींनो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी eKYC complete करा, मग तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये येऊन जातील. ओके.